हे सतगुरु माता जी, तुम पर एतबार करूं। हे सतगुरु माता जी, तुम पर एतबार करूं। तू ज्योत इलाही है, इसको स्वीकार करूं।
वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ या
संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन चाकण ब्रँच आयोजित भव्य रक्तदान शिबिर. या ठिकाणी निरंकारी बाबा हरदेवसिंग महाराज नेहमी म्हणायचे की रक्त हे नालीमध्ये न जाता नाडीमध्ये जावं आणि म्हणून 10 ऑक्टोबर 1986 सालापासून हे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं आणि मानवतेच्या प्रती ह्या रक्तदानाचा जो हिस्सा आहे तो संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या केलं जातं. पुणे जिल्ह्यामध्ये जर पाहायला गेलं तर वर्षभरामध्ये 25 ते 26 रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि ह्याही वर्षी जवळपास 26 शिबिर आयोजित केलेलं आहे आणि 8,500 रक्तपिशव्या संकलित करण्याचा निर्धार संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने केले जाते. हे आपण पाहताय 24वां रक्तदान शिबिर चाकण नगरीमध्ये आयोजित आहे आणि जवळपास आतापर्यंत 6,500 रक्तपिशव्या संकलित केलेल्या आहेत आणि म्हणून एक रक्त फॅक्टरीमध्ये नाही बनत, हे रक्त मानवतेच्यामध्ये, हृदयामध्ये, आपल्या शरीरामध्ये बनतं आणि म्हणून हे रक्त अशा माध्यमातून गोरगरिबांच्यासाठी कामं यावं आणि म्हणून निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं सरकारी रक्तदान रक्तपिढ्यांनाच हे रक्तदान दिलं जातं, जेणेकरून गोरगरिबांना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आर्थिक संचन असल्यामुळं हे रक्तदान केल्याच्या नंतरला त्यांना ते मिळावं आणि ही भावना संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनची आहे. आणि या निमित्तानं सगळेजण उत्साही आपण पाहतायत की या ठिकाणी ज्याला रक्तदान करता येत नाही तेही सुद्धा या ठिकाणी आपला खारीचा वाटा या ठिकाणी नोंदवतायत, उपस्थित राहत आहेत आणि एकमेकांना प्रेरणा देऊन उत्साही पद्धतीनं रक्तदान करण्याचं काम केलं जातं. अशाच पद्धतीनं सामाजिक कार्यामध्ये स्वच्छता अभियान असेल, रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल आणि अशा पद्धतीनं संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचं काम या भारतवर्षामध्ये आहे. काका तुम्ही बोला थोडंफार त्याच्या पलीकडे.
करताय का? अच्छा, लवकर नंबर लावलाय. <laughs> आणि मिशन असं सो खुशीनं ब्लड डोनेट.
भागवत साहेबांचं अभिनंदन. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. आपलाही मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहे. अनेक उद्योजक मंडळी, त्याचबरोबर चाळीस नगरीचे पंचक्रोशीतील अनेक एकता नगर असेल, नाणेकरवाडी, निरंतर मान्यवर आपल्या मित्रपरिवाराच्या समवेत रक्तदान शिबिरामध्ये.
हे सतगुरु माता जी, तुम पर एतबार करूं। हे सतगुरु माता जी, तुम।